हॅलो, नमस्कार, जय मल्हार. देवा. हॅलो, नमस्कार. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. हो, सगळं कसं झालंय रे देवा. लाईक करा. ज्योती खरंच आज खूप सुंदर दिसते. क्रांतिकारी, जय भीम, जय मल्हार. जय भीम, जय मल्हार दादा. जेवण झालं का? हो, झालंय ना. दवाखान्यात आहे हो. हो. लाईक करा, लाईक करा. लाईक केला आहे, thank you. दवाखान्यात कशामुळे? दवाखान्यात म्हणजे माझी वहिनीची डिलिव्हरी आहे म्हणून. हा.
काय झालं ग? कशामुळे? माझ्या बहिणीची डिलिव्हरी होणार आहे ना, त्यांना आणून ॲडमिट केलं आहे म्हणून. काय झालं ज्योती? लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा चॅनलला. मराठीमध्ये कमेंट टाका, इंग्लिशमध्ये का टाकू नका. मराठी मराठी. लाईक करा, लाईक करा. Like done, like done. Like करा मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा बस. इंग्लिशमध्ये कमेंट टाकू नका, मराठी किंवा हिंदीमध्ये कमेंट टाकू शकता. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. Thank you. तुझा आवाज काय झालं आहे? माझा आवाजला काय झालं नाही. बसलाय म्हणून मी आहे. होय, माझा आवाज बसलाय, सर्दी आलाय ना म्हणून आवाज बसलाय. लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Thank you. Hi hi hi. Like done करा. लाईव्ह लाईक करा. Thank you Santosh दादा सांगितल्याबद्दल. जय भीम, जय शिवराय, जय मल्हार. लाईक करा.
कुठले हॉस्पिटलमध्ये? वेलणकर हॉस्पिटल. नमस्कार. वेलणकर हॉस्पिटल निर्मलबाई हॉस्पिटल आहे. बघू, शक्यतो झालं तर मोठा व्हिडिओ टाकणार आहे सूनची, म्हणजे माझी भाचीची. वा या नाही तो. हा बंद.
साखर चपाती तुमच्याकडेच आले.
हां.
विचारलं तर.
लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. Thank you.
लाईक करा. नमस्कार. लाईक कमेंट करा. नमस्कार. आवाज नाही, आवाज येत नाही ज्योती. म्हणजे म्यूट केलाय ना, मी हॉस्पिटलमध्ये आहे. आवाज खूप येत आहे त्यांचं, म्हणून मी म्यूट केलं. पुजारी हाय हाय. बालाजी दादा, आवाज चालू कर. केलंय ओ दादा लोक. म्हणजे इथं म्यूट केलेलं बरं, खूप आवाज आहे. बोला, लाईक करा. Like like. हॉस्पिटलमध्ये आहे मी. आज साडी नेसले, अमावस्या आहे म्हणून. आज भंडारा लावले. आज अमावस्या आहे ना, म्हणून भंडारा लावले. देवाला गेलते दर्शनला म्हणून.
बरी आहे. हाय ज्योती पुजारी, जय मल्हार, जय मल्हार. लाईक करा, लाईक करा, लाईक. आप कैसे हो? बढ़िया भैया. हाय. कुठून आहे? सोलापूर जिल्हा. व सोलापूर जिल्हा. लाईक करा, लाईक. मग यार मली यार पपार आवाज याटू पाया मुच ಸುಮ್ ಕುಂದಿರ್ತಾ ಇಲ್ಲ ನೀ. आज लई भारी दिसताय तू. Thank you.
लाईक करा, लाईक करा, लाईक. लाईक करा, लाईक करा. मिस्टर काय करतात? मिस्टर रिक्षा चालवतात. रक्षाबंधनसाठी. होय हो. हाय मटनवाला दादा, लाईक करा बरं, लाईक करा. गुड. हो. हो. मयानवाले.
ಇಲ್ಲಿ ಮೆಡಿಕಲ್ ಚಾಲು ಇಲ್ಲ. ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತದ? ರೋಡಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕಾಗ್ತದ. ಇಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಿಲ್ಲ. ಎಲ್ಲಿ ನೋಡ್ಲಿ? ಆಕ್ಸಿಜನ್ ಸಿಲಿಂಡರ್ कोणी आहे बघ, बोलायचं भीती. मम्मी मम्मी भीत नाही हो. हॉस्पिटलमध्ये आहे म्हणून आवाज जात आहे, म्हणून सावकाश बोलाले. ओके, समजून जातो कोणीतरी आहे. ओके. मी हो अभ्यासक, आपले स्वागत करतो ताई. बरं दादा, तुमचं मी स्वागत करते माझ्या लाईव्हवर. Thank you. Subscribe म्हणजे काय? ओके, छान. मम्मी आहे मम्मी. मी जातो. बर, जाऊ शकता. मम्मी पापा, मम्मी झोपली, झोपली मम्मी झोपली. ओके. पुजारीचा का फोन न देता ना. घेता का आता पण लाईव्ह खूप नाही लाईव्ह.
हम्म.